आहे शिराळ शेवटी. शिराळ शेवटीच्या दिवशी बोल की शिराळ शेवटी आहे म्हणा. आज आहे शिराळ शेवटी, तरी इथं आम्ही झोका खेळता आणि भुलई पण म्हणता छान लगे. शिराळ शेवटी भोळा राजा नगर सोडून जाय र, नगर सोडून जाय र, नगर सोडून जाय र. गंगुले की माय ग आजच्या दिवस राय ग, गंगुले की माय ग आजच्या दिवस राय ग. शिरा शेवटी भोळा राजा पोटी जन्मला प्रल्हाद, पोटी जन्मला प्रल्हाद. राणी सांगे भरताराला जेहर पाजवा प्रल्हादाला. राणी सांग या जहराचे अमृत बनले बाळ तारिले सतवतनी, ऐकावे चित देऊनी. राणी सांगे भरताराला अग्नीत लोटा प्रल्हादाला. राणी सांगे भरताराला अग्नीत लोटा प्रल्हादाला. त्या अग्नीचे कोळसे झाले बाळ तारले सतवतनी, ऐकावे चित देऊनी. राणी सांगे भरताराला जेहर पाजवा प्रल्हादाला. ह्या जेहराचे अमृत बनले बाळ तारिले सततनी, ऐकावे चित देऊनी. शिरा शेवटी भोळा राजा पोटी जन्मला प्रल्हाद. शिया शिराळाच्या गाड्या गमायाच वाटन गेल्या, बालाया म्हणून लाया शिराळाच्या बाया, ह्याच वाटन गेल्या गमाय शिराळाच्या बाया. घोडे म्हणून घोडे हे घोडे म्हणून घोडे शिराळाचे घोडे, याच वाटन गेले ग माय शिराळाचे घोडे, याच वाटन गेले ग माय शिराळाचे घोडे.
की कदाचित एक प्रतिम म्हणून ठीक आहे, त्याच वाघनखाने अफजल खानाचा कोथळा काढला असेल.
हं, बस.